नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी आपण जो फॉर्म भरला महा सी ई टीच्या पोर्टलवरती, त्याची आता डेट संपत आलेली आहे. पण हा फॉर्म नेमका चेक कसा करायचा की आपला फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे आणि जर त्या फॉर्मच्या डॉक्युमेंट्समध्ये जर काही दुरुस्ती आली असेल, जर काही ग्रीव्हन्सेस आले असेल, जर काही रिमार्क आले असेल, तर ते रिमार्क कसे चेक करायचे आणि ते दुरुस्त कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ यूज आपण रिकमेंड करतो की सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी मोबाईलवर पाहायचा आहे आणि मोबाईलवरच हे सगळं चेक करायचं आहे, कारण लॅपटॉपवरती फॉर्म चेक करताना वेगळ्या इश्यू येतात. मोबाईलवरती फॉर्म चेक करणं सोपं आहे. फॉर्म भरण्यासाठी आपण रिकमेंड केलं होतं की तुम्ही लॅपटॉपवरती फॉर्म भरा, पण फॉर्म चेक करण्यासाठी आपण रिकमेंड करतो की तुम्ही मोबाईलवरती तो चेक करावा. तर चला वेळ न घालवता बघूया कशाप्रकारे आपल्याला ते करता येईल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अगदी मी सुरुवातीपासून दाखवणार आहे तुम्हाला, काही जणांना माहिती नाही वेबसाईट कुठे आहे, कशी आहे. तर इथे बघा महा सी ई टी सेल असं जर तुम्ही टाकाल, इथे तुम्हाला सी ई टी सेलची वेबसाईट येते. सी ई टी सेलची वेबसाईट आल्यानंतर इथे ॲक ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीसला तुम्ही क्लिक करायचे. त्यानंतर इथे डाव्या साईडला नीट यू जी नावाचा टॅब येतो खाली, इथे त्याला तुम्ही क्लिक करू शकतात. हे सगळं करण्याआधी मेक शुअर करायचं की तुम्ही तुमचा ब्राउझर जो आहे तो डेस्कटॉप सेटिंग, डेस्कटॉप साईटमध्ये वापरता. कुठलाही ब्राउझर तुम्ही वापरा, पण तो डेस्कटॉप साईट मोडमध्ये तुम्ही तो वापरा. ओके, या प्रकारे तो तुम्हाला दिसेल. आता इथे आपण काय करूया, इथे आपण आता माझ्याकडे एक डिटेल्स आहेत ते आपण टाकूया. ओके, सो इथे मी आता बघा पासवर्ड टाकलेला आहे. आता आपण इथे लॉग इन करूया. लॉग इन केल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसतो. इथे बघा सगळे स्टेप्स त्यांनी पूर्ण दाखवलेले आहेत, पण तरी देखील आपला फॉर्म अर्धवट असू शकतो. तो कसा, आता तुम्ही स्टेप्स पूर्ण झालेले बघतायत, NEET app information, personal information, reservation सगळं आपण पाहतोय. ओके, पण इथे डाव्या साईडला तुम्हाला डॉक्युमेंट सेक्शनमध्ये जाणं गरजेचं आहे. सॉरी, मी चुकून दुसरीकडे क्लिक केलं. इथे जे पाच मेन्यू तुम्हाला दिसत आहेत, पाच मेन्यू तुम्हाला दिसत आहेत इथे, तर इथे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड सेक्शनला तुम्ही जाऊ शकतात आणि इथे तुम्ही अपलोडमध्ये NEET U G M B B S B D S B M S round वनला इथे अपलोड बटनला क्लिक करू शकतात. आणि बघा इथे या प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसतो. इथे बघा तुम्हाला काय दिसतंय, तुमच्या डॉक्युमेंटचं नाव दिसतंय, इथे डॉक्युमेंटचा टाईप दिसतोय, डॉक्युमेंट अपलोड करायला तर चान्सेस. इथे व्ह्यूमध्ये तुम्ही जाऊन तुमचं डॉक्युमेंट चेक करू शकतात. मोबाईलवर आपण काय रिकमेंड करतो तर बघा आता इथे हे डॉक्युमेंट आपण एक सॅम्पल डॉक्युमेंट दुसऱ्या विद्यार्थ्याचे टाकलेले आहेत, पण इथे जेव्हा तुम्ही एखाद्या डॉक्युमेंटच्या व्ह्यूला क्लिक कराल तेव्हा मोबाईलमध्ये तो डॉक्युमेंट डाउनलोड होतो इन्स्टंटली आणि तो लागलीच तुमच्यासमोर ओपन होतो. या प्रकारे तुमचा जो डॉक्युमेंट, हा आता ॲक्च्युली ॲडमिट कार्ड नाही आहे, हे मी एक सॅम्पल फॉर्म भरलेला आहे. इथे तुम्हाला सगळीकडे सेमच डॉक्युमेंट अपलोड झालेला दिसेल. आपण काय केलं होतं की एक सॅम्पल फॉर्ममध्ये एकच डॉक्युमेंट सगळीकडे अपलोड केला होता. हा झाला एक नॉर्मल फॉर्म. आता आपण अजून एक फॉर्म बघूया ज्याच्यामध्ये रिमार्क येतात. तर रिमार्क आल्यानंतर नेमकं काय करायचं ते देखील आपण बघूया. सध्या मी इथे लॉगआउट सेक्शनला क्लिक करतो आणि आपण एक दुसरा फॉर्म आता बघूया. तर इथे आपण अजून एक फॉर्म आता लॉग इन करून बघूया. लॉग इन आपलं झालेलं आहे. आता बघा, हा एक नवीन फॉर्म आपल्याला दिसतोय. सेम त्या प्रकारचा इंटरफेस आहे, सगळ्या स्टेप्स पूर्ण झालेल्या आहेत. पण आता बघा, आधीचा फॉर्म जो होता आणि या फॉर्ममध्ये काय फरक आहे. आधीच्या फॉर्ममध्ये सगळे डॉक्युमेंट क्लिअर होते. इथे मी डॉक्युमेंट सेक्शनला क्लिक करतो, डॉक्युमेंट अपलोडला. परत या प्रकारच्या विंडो इथे मी अपलोडला क्लिक करतो. तर इथे बघा, इथे या विद्यार्थ्याला काही त्रुटी आलेल्या आहेत. आता बघा, तुमचा फॉर्म जो तुम्ही भरलेला आहे त्यामध्ये जर तुम्हाला अशा प्रकारचे रिमार्क दाखवत असेल तर रिमार्कवर लवकरात लवकर ॲक्शन घेणं गरजेचं असणार आहे. आता कालपासून हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू झालेलं आहे किंवा डॉक्युमेंट डॉक्युमेंट चेकिंग चालू झालेलं आहे. तर या या रिमार्कवर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. त्यांनी काय सांगितलं आहे इथे कॅन्डिडेटचं बघा, मेक अन ॲफिडेविट, म्हणजे नीटच्या ॲडमिट कार्डवरचं नाव आणि कॅन्डिडेटच्या नावामध्ये काहीतरी बदल आहे, त्यासाठी त्यांनी ॲफिडेविट करायला सांगितलं आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, एक शंभर रुपयाचा बॉन्ड आपण घ्यायचा आहे. त्यावरती ज्या काय मिस्टेक झालेल्या आहेत, <coughs> जे काय तुमचं नाव चुकलं असेल, जे काही तुमची कॅटेगरी चुकली असेल, जे काही त्यांनी ॲफिडेविट बनवायला सांगितलेलं असेल, मोस्टली नावात बदल झाल्यामुळे जिथे ॲफिडेविट बनवायला सांगतात, तर ते ॲफिडेविट आणि तो डॉक्युमेंट तुम्हाला इथे परत अपलोड करायचा आहे आणि परत अपलोड केल्यानंतर इथे परत सबमिट बटन दाबायचं आहे आणि तुमचा फॉर्म परत सबमिट करायचा आहे. ओके, या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी तुमचा फॉर्म चेक करून घ्यायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा. आज शेवटची तारीख आहे. I hope सगळे विद्यार्थी स्वतःचा फॉर्म चेक करतील. त्यात काही दुरुस्ती असेल तर तुम्हाला लवकरात लवकर शंभर रुपयाचा बॉन्ड आणावा लागणार आहे आणि आपलं चेकिंग व्यवस्थित करून घ्यावं लागणार आहे. ओके, तर ही झाली नीट यू जी दोन हजार चोवीसचा जो मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी आपण फॉर्म भरला तो कसा चेक करायचा आणि कसा दुरुस्त करायचा याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशन प्रोसेसच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counselling. Thank you.